नमस्कार, मी Shobha Pokale. आपल्या कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातल्या कार्यक्रमाची थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. श्रावण म्हणजे व्रतवैकल्य, उपास तापास आणि उत्साह. आपला देश शेतीप्रधान आहे. पावसाळ्यात शेतातली सगळी कामं आटोपलेली असतात. शहरातसुद्धा पावसात बाहेर पडण्यापेक्षा घरात बसणं सोयीस्कर वाटतं आणि रिकामं मन, रिकामा वेळ, रिकामं मन सैतानाचं घर, आणि त्यामुळं मनाला नको त्या गोष्टींपेक्षा चांगल्या विचारांमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी या व्रतवैकल्यांची योजना केलेली आहे. आता नवीन लग्न झालेल्या मुली या मंगळागौरीला मंगळागौरीच्या निमित्तानं माहेरी येतात. पूर्वी पहा, स्त्रिया फारशा घराबाहेर पडत नसत. कपड्यांचा सुद्धा ना प्रकार, इतके नानाविध प्रकार पूर्वी नव्हते. म्हणजे सणासुदीला कपड्यांची खरेदी होत असे. त्यामुळं घराबाहेर पडायला, नटायला, मुरडायला काहीतरी निमित्त लागे आणि ते या सण उत्सवामुळं मिळत असे. आता मंगळागौरीच्या किंवा वरदलक्ष्मीच्या पूजेला वेगवेगळ्या अनेक पत्री लागतात. या पत्री पाऊस काळामध्ये सर्वत्र उगवतात. मग त्या आपल्या घराच्या समोरच्या अंगणातून म्हणा किंवा मागच्या परसदारातून किंवा आजूबाजूच्या परिसरातून त्या पत्री गोळा करायच्या, पूजेची तयारी करायची, आरास करायची, माहेरवाशिणीला या निमित्तानं मैत्रिणी भेटायच्या आणि मंगळागौरीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर रात्र जागवायची ती वेगवेगळे खेळ खेळून, म्हणजे झिम्मा, फुगडी, फेर, पिंगा यासारख्या खेळांनी एक मोकळेपणा यायचा आणि शरीराला भरपूर व्यायामही होत असे. आताच्या अलीकडं ह्या खेळा खेळ खेळण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी व्हायला लागलेलं आहे, पण ही परंपरा चालू ठेवण्या ठेवायला आपणच केलं पाहिजे. हे ही परंपरा चालू ठेवली पाहिजे. श्रावणातली शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागाची किंवा सापाची पूजा करतात. महिला वर्गाचा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. मला प्राथमिक शाळेतली कविता अजूनही आठवते की चलगसये वारुळाला नागोबाला पूजायाला.
खरं तर ही वारुळं नागाची नसतातच, वाळवीची असतात. पण साप चावला की माणूस मरतो या भीतीपोटी सापाबद्दल अनेक अंधश्रद्धा म्हणा किंवा गैरसमज हे निर्माण झालेले आहेत. खरं तर काही ठराविक जातीचेच साप विषारी असतात, बाकी सगळे साप हे बिनविषारी असतात. आजही सोनेरी केस असलेला नाग आमच्या शेताचं रक्षण करतो किंवा राखण करतो आणि त्याला मी बघितलाय असं छाती ठोकपणे सांगणारे लोक खेडेगावात आजही आहेत. नागाच्या डोक्यावरचा तो मणी म्हणा किंवा त्याची सूड घेण्याची वृत्ती याचाही एक गूढ वलय या सापाभोवती आहे आणि हिंदी मराठी चित्रपटांनी पण त्यात खूप भर घातलेली आहे. पण शाळेमध्ये बघा, कारणे त्याला एक प्रश्न नेहमी असे की साप हा शेतकऱ्यांचा मित्र समजला जातो कारण, आणि हे आपण शाळेत शिकलेलो आहोत सगळं. म्हणजे सापाचं निसर्गातलं किंवा पर्यावरणातलं महत्त्वाचं स्थान लक्षात घेऊन मातीच्या नागाच्या मूर्तींची पूजा निश्चितच केली पाहिजे. बघा, उंदीर हे सापाचं खाद्य आहे. उंदीर धान्याची नासाडी तर करतोच, पण इतर मालमत्तेचीही नासाडी करतो, खूप नुकसान करतो. शेतीला तो हानिकारक किंवा उपद्रवकारक आहेच, पण इतरही गोष्टींमध्ये म्हणजे एक उंदराची जोडी, एका उंदराच्या जोडीपासून वर्षभरामध्ये साधारणपणे आठशेच्या वर उंदीर निर्माण केले जातात. मग या उंदरांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं काम हे साप करतात. अशा पद्धतीनं ते बॅलन्स केलं जातं. म्हणजे भक्ष्य आणि भक्षक या दोन्ही भूमिकेतून सापाचं महत्त्व हे निश्चितच आहे. हा झाला एक भाग. आता नागपंचमीला माहेरवाशिणीला बांगड्या भरतात, मेहंदी काढतात हातावर. तर मेहंदीचं झाड हे किती जणींनी बघितलेलं आहे? म्हणजे दूध जसं पिशवीतून येतं तसं मेहंदी कोणातून येते असाच आता समज होईल कदाचित. तर मेहंदीचं हे झुडूप वाळवंटी झुडूप आहे, औषधी आहे. याचं कुल किंवा फॅमिली लायट्रिसी आणि याचं वनस्पतीशास्त्रीय नाव लॉसेन लॉसोनिया इनर्मिस असं आहे. मेहंदीची पानं ही वाळवून त्याची पावडर करतात आणि रंग आणण्यासाठी त्वचेला म्हणा किंवा केसांना किंवा नखाला लावतात.
पानं ही कफनिस्सारक आणि वमनकारकही आहेत. म्हणजे केसांचा व्हॉल्यूम वाढवण्यासाठी, रंग येण्यासाठी किंवा केस वाढीसाठी सुद्धा पानांचा वापर होतो. शिवाय सांधेदुखीवर, डोकेदुखीवर या पानांचा पोटीस म्हणून सुद्धा वापर करतात. मेहंदीची फुलं ही मंद सुवासाची आहेत आणि त्याच्यापासून अत्तर काढलं जातं, हिना नावाचं. हा मेहंदीचं जे काही मेहंदी काढली जायची पूर्वीची पद्धत आणि आताची पद्धत ह्या जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. म्हणजे पायावर किंवा हातावर दंडापासून आता मेहंदीची डिझाईन काढली जातात, ती बघून थक्क व्हायला होतं अगदी. तर हा एक भाग झाला. नागपंचमीचा आदला दिव आदल्या दिवशी भावाचा उपवास करतात आणि त्या दिवशी डाळ तांदळाचे वडे आणि हरभऱ्याची उसळ करतात आणि पंचमीला गूळ खोबऱ्याचे कानवले किंवा पुरणाचे दिंडे केले जातात. नागपंचमीला ज्वारीच्या लाह्या फोडतात आणि त्यापासून लाह्याचा चिवडा, लयपीठ किंवा अळपुडी यासारखे पचायला हलके पदार्थ या काळात खाल्ले जातात. कर्नाटकातलं तंबीटही खूप प्रसिद्ध आहे बरं का. तर नागपंचमीलाच फक्त नागाची पूजा करायची आणि इतर वेळी साप कुठेही दिसला तर तो मारायचा असं न करता आता गावागावामध्ये सर्पमित्र असतात किंवा सेवाभावी संस्था असतात, त्यांना कळवावं म्हणजे ती लोकं येऊन सापाला पकडून योग्य त्या ठिकाणी नेऊन निसर्गामध्ये सोडतात. हे असं केलं तरच खऱ्या अर्थानं आपण नागपंचमी साजरी करतो असं म्हणता येईल. याच्यानंतरची जी पौर्णिमा येते ती भावा बहिणींचं नातं सांगणारी रक्षाबंधन किंवा राखी पौर्णिमा. हाच दिवस नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखला जातो. कोळी लोक साजरा करतात. चातुर्मास किंवा श्रावण बरीच लोक पाळतात. म्हणजे काय करतात तर मांस मच्छी खायची नाही. याच्या मागं आरोग्याचा आणि पर्यावरणाचा विचार केलेला आहे. आरोग्याचा अशासाठी की पावसाळ्यात जठराग्नी मंद असतो, जड अन्न पचत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे मासे किंवा इतर काही प्राणी यांचा हा प्रजोत्पादनाचा काळ आहे, त्यामुळं त्यांची संख्या वाढण्यासाठी म्हणून श्रावणामध्ये मासेमारी बंद केलेली असते.
नारळी पौर्णिमेला कोळी लोक समुद्राला नारळ वाहून समुद्रामध्ये होड्या घालतात. समुद्राला देव मानलेला आहे, कारण समुद्रापासून आपल्याला खूप गोष्टी मिळतात. समुद्र ही एक मोठी परिसंस्था आहे आणि ती प्रदूषित न होण्याची काळजी ही आपण सर्वांनी घेतली पाहिजे. याच्यानंतर गोकुळ अष्टमीला आपण कृष्ण जन्मोत्सव साजरा करतो. दहीहंडीमुळं आपल्याला टीमवर्कचं महत्त्व कळतं आणि गोपाळकाल्यामुळं आपल्या परस्परातील भेदभाव कमी व्हायला मदत होते. गोधनाचं महत्त्व ओळखून कृष्णानं दुधातुपानं गोकुळवासियांना समृद्ध केलं आणि त्याच कृष्णानं गीतेचं अद्भुत तत्त्वज्ञान हे साऱ्या जगाला दिलेलं आहे. श्रावणातला शेवटचा दिवस म्हणजे दर्भग्रहणी अमावास्या. हा मातृदिन म्हणूनही ओळखला जातो बरं का. मदर्स डेचं फॅड हे आपल्याकडं अगदी अलीकडचं अलीकडचं आहे, पण आपल्या संस्कृतीतही मातृदिन आहे बरं का. आई हा आपला पहिला गुरु असते, पण आईला सर्वच बाबतीत आपण गृहीत धरतो. पण मातृदेवो भव म्हणून आपल्या संस्कृतीनं तिचा मोठा गौरव केलेला आहे. जगदंबा किंवा विठाई माऊली हे आईचं भक्तीचं किंवा आध्यात्मिक रूप आहे आणि धरतीमाता किंवा मदर अर्थ हे तिचं पर्यावरणीय रूप आहे. आपण तिची लेकरं म्हणतो, मग प्रदूषणाच्या विळख्यातून तिला मुक्त करण्याची जबाबदारी पण आपलीच आहे. असा हा व्रतवैकल्य सण उत्सवानी गजबजलेला हसत नाचत येणारा श्रावण हा निरनिराळ्या प्रकारानं सगळ्यांना आनंद देत असतो. धन्यवाद. माहिती जर आवडली असेल तर लाईक करा आणि पुढील माहितीसाठी सबस्क्राईब जरूर करा.